फेब्रुवारी महिन्यामध्ये तेरा आणि चौदा तारखेच्या दरम्यान धुळे तालुका पोलीस स्टेशनमध्ये शिरडाने या गावी डीजेच्या मिक्सर आणि इतर इक्विपमेंटची चोरी झाल्याचे तक्रार दाखल होते सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रशांत चौधरी हर्षल चौधरी संतोष हिरे विनायक खैरनार ही सर्व टीम आरोपीचा शोध घेत होते त्या दरम्यान त्यांना गोपनीय माहिती मिळाली संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे राहणार रोड धुळे व योगेश उर्फ सोनू पंडित कोळी राहणार नगाव बारी यांना संशयास्पदरित्या त्यांना ताब्यात घेतले त्यांच्याकडे सखोल तपास केला त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी डी जेचं चोरी केल्याची कबुली दिलेली आहे त्याचप्रमाणे त्यांचे इतर कोण साथीदार आहेत का याबाबत विचारपूस केली असतात धनराज सुरसिंग ढील व देवीदास आनंदा पवार राहणार मोराने हे सध्या फरार आहेत त्यांचा शोध सुरू आहे असं एकूण चार आरोपींनी मिळून ही चोरी केलेली आहे सखोल तपास करत असताना अजून समोर माहिती आली की सोनगीर पोलीस स्टेशन तसेच धुळे तालुका व सोनगीर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून यांनी अशा चोऱ्या केलेल्या आहेत आणि दोन्ही पोलीस स्टेशनला एकूण तीन गुन्हे दाखल आहेत सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये दोन लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे अजूनही त्यांच्याकडे विचारपूस करून अजून काही गुन्हे उघडकीस येतील का याचा तपास सुरू आहे धन्यवाद